नमस्कार.
नमस्कार.
मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलेलो आहे दीपक पाटील आणि आलेलो आहे आज मी मुखेड, तालुका येवला, जिल्हा नाशिक. तर आपण शेतकरी बंधू शी जाणून घेऊ की जे आपलं बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरलेलं आहे, 6 बॅगचा डोस आणि जवळजवळ त्यांनी किती एकराला वापरलेलं आहे?
हो. 16 एकरासाठी वापरला.
16 एकरासाठी वापरलेलं आहे. तर सर्वात प्रथम तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझे नाव राजेंद्र मनोहर आहेर, राहणार मुखेड, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
हं? तर आता तुम्ही दरवर्षी जे कांदे करत होते, तर दरवर्षी कांद्याच्या उत्पन्नामध्ये आणि चालू वर्षाचा तुम्ही जे बायोलॉजिकल वापरलं याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटलेला आहे?
हो. दरवर्षी आम्हाला जे आम्ही रेग्युलर हे करायचो, खतं वापरायचो, या खताच्या आधीचे खतं जे वापरायचो, त्यावेळेस आम्हाला 3 ते 4 ट्रॅक्टरच्या पुढे कधीच ॲव्हरेज मिळाला नाही.
हम्म, हम्म. बरोबर. बरोबर.
आणि जेव्हा तुम्ही आता हे जे खत वापरायला सांगितलं, हे वापरल्यानंतर आम्हाला डायरेक्ट 7 ते 7.5 ॲव्हरेज मिळालं.
बरोबर. बरोबर. तर
आणि क्वालिटी एकदम सुपर.
एकदम चांगली क्वालिटी बघू शकताय तुम्ही की कांद्याची हे जे चाळ आता हार्वेस्टिंग झाल्यानंतर चाळ लोड झालेली आहे आणि एकदम चांगल्या प्रतीचे कांदे आहेत.
हो. हो, हे काय हे चाळी लोड झालेलं आहे.
जोडून दाखवा. तर बघू शकताय कांद्याची हाईट, कलर, क्वालिटी एकदम जम्बो माल निघालेला आहे. आणि कांद्याला याच्या अगोदर असा कलर राहत होता का कांद्याला?
नाही, हे इतका कलर कधीच नाही राहिला.
जवळजवळ किती एकर कांदे होते आपले?
आमचे यावर्षी तुमच्या या डोस वापरल्यापासून 16 एकर लागण केलेली होती यावर्षी.
16 एकराची लागवड होती.
हो.
बरोबर.
सर्व या क्षेत्राला आम्हाला ॲव्हरेज मिळालं.
चांगला मिळाला.
हो.
तर बघू शकताय पुढची पण चाळ आहे. इथून बघू शकताय ही चाळ आहे 3 कप्प्याची, त्याच्यानंतर सेकंड चाळ आहे आणि अजून खूप माल त्यांचा
अजून 3 ते 4 एकराचा माल हा क्षेत्रामध्ये पोळी मारून पडलेला आहे.
पोळी मारून पडलेला आहे.
हो.
तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिते?
माझा आग्रह हा आहे का, हा एक जे पाटील साहेबांनी आम्हाला जे खत वापरायला लावलं ते इतरांनी वापरावं आणि कांद्याचं उत्पादन आमच्याप्रमाणे घ्यावं, हीच आमची इच्छा आहे.
बरोबर. वापरावं, घ्यावं. तर शेतकरी बंधूंना एक माहिती सांगू इच्छिते मी कंपनीतर्फे की आपण जे रासायनिक खत दिवसेंदिवस टाकतोय तर हे केमिकल असतं आणि केमिकल हे पाण्यासारखं वितळून खाली जातं, त्याचं रूपांतर क्षारामध्ये होत आहे, जमीन डीपसॉईल होते, पाणी खारं होतंय आणि याच्यामुळं आपली जमीन चालत नाही, पांढरी मुळीचे पीक चालत नाही आणि जमीन जर डीप सॉईल झाली तर पांढरी मुळी चालतच नाही आणि हो, म्हणून आपल्याला जे प्रथम अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य, बायोलॉजिकल बुरशीजन्य जे की जमिनीला बुरशी आलेली असते तर ही बुरशी कमी करून आपटेक करण्यासाठी कार्य करतं आणि कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर दुय्यम अन्नद्रव्य पुरवठा करतं.
आणि कांदा टिकायलाही प्रॉब्लेमॅटिक होतो रासायनिक खतामुळे.
तर म्हणून हे खत वापरणं गरजेचं आहे. तर इतर शेतकरी बंधूंनी जर हे खत वापरायचं असेल तर माझा संपर्क आहे 9011339066. आणि व्हिडिओ जर आवडल्यास तुम्ही Jay Kisan Green India Technology कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे अनेक व्हिडिओ बघा जे की प्रगतशील शेतकऱ्यांनी जे उत्पन्न काढलेलं आहे आणि एकदा अवश्य वापरून बघा.
हो, आणि माझा नक्कीच आग्रह आहे की प्रत्येकाने हा डोस वापरला पाहिजे.
तर आता जवळजवळ मी 8 वर्षापासून मुखेड गावामध्ये येतोय आणि खूप वेळेस जास्त क्षेत्र असल्या कारणाने यांच्या घरी आलो, पण त्यांनी माझ्यावर भरोसा नाही केला. पण चालू वर्षी ते म्हणे, साहेब तुमच्यावर आम्ही भरोसा करून चालू वर्षी प्रॅक्टिकलच घ्यायची की तुमचं खत आम्हाला वापरून बघायचं आणि बघू आता चालू वर्षी कसं ॲव्हरेज निघतो. तर 100% Jay Kisan Green India Technology कंपनीचं बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरल्यानंतर त्यांना 6 ते 7चा ॲव्हरेज मिळालेला आहे आणि एकदम चांगल्या क्वालिटीचा ॲव्हरेज मिळालेला आहे.
हो.
आणि कांदे पण दिवाळी झाल्यावर जरी विकले तर कांदे टिकवण क्षमता ही चांगली राहणार आहे.
आणि कांदे निवडताना सुद्धा कांद्याची निवड कमी राहिली.
कमी
कांदे खराब होण्याचं कांद्याचं प्रमाण फार कमी, 1% सुद्धा नाही.
म्हणजे जे रासायनिक
निवड इतकी सोपी झाली यावर्षी हे खत वापरल्यामुळे.
आणि जेव्हा तुम्ही रासायनिक खत वापरायचं तेव्हा
त्यावेळेस कांदे पोळीमध्येच खराब निघणं, बारीक माल निघणं, कांद्याला बुरशी वगैरे बुडाला असणं, हे प्रकार पोळीमध्येच लगेच दिसून आले.
बरोबर बरोबर बरोबर
तसं या वर्षी तसा प्रकार अजिबात नाही.
बरोबर. तर नक्कीच शेतकरी बंधूंना चांगला ॲव्हरेज मिळालेला आहे, शेतकरी समाधानी झालेले आहेत. तर अशा अनेक शेतकऱ्यांनी एकदा अवश्य वापरून बघा एकदा. आणि पुढील जे पिकं घेताय तुम्ही, टोमॅटो लागवड असेल किंवा ऊसाची खन्नी असेल किंवा इतर खरड छाटणी असेल द्राक्ष बागेची, त्याच्यासाठी पण आपल्याकडं बायोलॉजिकल फर्टिलायझर आहे, बोनोमिल पावडर आहे, बॅक्टेरियायुक्त खत आहे, बुरशीजन्य बॅक्टेरियाचा 8 बाटल्यांचं किट आहे. असे अनेक प्रकारचे आपण बायोलॉजिकल बुरशीजन्य खतं देणार आहेत आणि जमीन वाचवणार आहेत.
आणि धन्यवाद.
धन्यवाद शेतकरी बंधू.
आणि ऊसाला सुद्धा आम्ही यावर्षी तुमचाच डोस वापरणार.
बरोबर. की किती एकर ऊस आहे तुमचा साधारण?
आमचा जवळपास आता 11 एकर ऊस गेला या गळीताला.
11 एकर. बरोबर. तर नक्कीच आता शेतकरी बंधूंना कांद्याला रिपोर्ट चांगला आल्यामुळं ते ऊसाला पण नवीन ऑर्डर करताय आता पावसाळी याच्यासाठी.
हो,
तर धन्यवाद शेतकरी बंधू.
धन्यवाद.